पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता, शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. 50 फूट डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक 7218743131 आणि 7218171221.
करमाळा तालुक्यातील केतूर गावात माणुसकीला काळीमा फासणारी एक हृदयद्रावक घटना उजेडात आली. एका जन्मदात्या पित्यानेच आपल्या दोन चिमुकल्या जुळ्या मुलांना विहिरीत ढकलून ढकलून त्यांचा जीव घेतला. शिवांश जाधव आणि श्रेया जाधव असे या दुर्दैवी 6 वर्षांच्या मुलांची नावे असून सुहास जाधव असे या निर्दयी पित्याचं नाव आहे. त्याने हिंगणी हद्दीतील शेतात नेऊन दोन मुलांना विहिरीत ढकलून दिलं. या घटनेने संपूर्ण करमाळा तालुका हादरून गेला असून परिसरात हळहळ व्यक्त होतीये. मिळालेल्या माहितीनुसार घरगुती वादातून किंवा किरकोळ कारणावरून रागाच्या भरात सुहासने हे टोकाचं पाऊल उचललं. मुलांना विहिरीत ढकलल्यानंतर त्याने स्वतः घरी फोन करून या कृत्याची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी स्वतः देखील कीटकनाशक प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. आरोपी तेथून दुचाकीवरून बार्शीच्या दिशेने पळून गेला होता. मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. सध्या त्याच्यावर सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून मृत शिवांश आणि श्रेया हे दोन्ही बहीण भाऊ कित्तूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहिलीमध्ये शिकत होते. आरोपी सुहास जाधव हा झरे येथील 3311 केव्ही वीज उपकेंद्रात ऑपरेटर म्हणून नोकरीला होता. जाधव कुटुंबियाकडे बागायत शेती असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून आपल्या पश्चात मुलांचं काय होईल या विचारातून त्याने मुलांना विहिरीत ढकललं असावं असा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.